नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर इंट्राडेसाठीचा ट्रेड सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केट क्लिअर कट लेवल आपल्याला कसं बघायला मिळते बघा. जर तुम्ही डेलीवरती गेला तर तुम्हाला पूर्ण मार्केट स्पष्टपणे समजेल. ठीक आहे, डेलीवरती आल्यानंतर तुम्हाला काय समजतंय, मार्केट आलं कुठे होतं बघा, जवळपास एक नवीन हाय बनवला होता, सपोर्ट घेतला आसपास 56,600च्या आसपास, त्याच्यानंतर हा बाउन्स आपल्याला बघायला मिळाला आणि त्याच्यानंतर एक जवळपास सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. परत मार्केट जे आहे 56,600 रेंज सपोर्ट चांगलं घेते, लक्षात घ्या. आजचा काय झालं, इनडिसिजन झालं आहे. थोडक्यात काय, 56,600 लेवल तुटताच मार्केट तुम्हाला 56,000पर्यंत तरी आरामात बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. सो काय करू शकतो थोडक्यात उद्यासाठीचा इंट्राडे ट्रेडिंग सेटअप आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट ओपन कुठे होईल त्यात एक जवळपास म्हणू शकतो अवलंबून आहे. थोडक्यात खरं सांगायचं असेल तर आजचा दिवसाचा विचार केला तर आजच्या दिवसाला काय ट्रेड झाला आहे, ओपन झाला कुठे, या रेंजच्या आसपास बाईंग झाली, 56,800च्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला पण अनसक्सेसफुल झाला. त्याच्यानंतर सेलिंग आली, 56,700च्या आसपास सपोर्ट घेतला, परत बाउन्स होऊन 56,800च्या आसपासच तुम्हाला काय बघायला मिळालं, एक चांगलं क्लोज जे आहे हे बघायला मिळालं, हे लक्षात असू द्या. सो काय एक्सपेक्ट करू शकतो उद्यासाठी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे 56,800च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. बाईंग रेंज 56,800च्या आसपास जर होल्ड करत असेल किंवा आपण म्हणू शकतो जर गॅप ओपन झाला तर 56,800च्या वरती कुठेतरी टिकत असेल तर डेफिनेटली या रेंजच्या वरती कुठेतरी एक बुलिश कॅन्डल झाली, डेफिनेटली त्या कॅन्डलचा हाय तुटताच हा एक सिम्पल ब्रेकआउट सेटअप वापरून तुम्ही चांगला प्रॉफिट काढू शकता वरच्या दिशेने, हे मित्रांनो लक्षात घ्या. त्याचबरोबर सेलिंग जे आहे कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली लक्षात घ्या 56,600 च्या खाली होल्ड करता सेल करा. आज ग्रुपमध्ये एक ट्रेड दिला होता, कोणता ग्रुप काय ग्रुप, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा किंवा तुम्ही सुद्धा जॉईन होऊ शकता. ठीक आहे, त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की मार्केट 56,850च्या वरती होल्ड करताच बाय करा, होल्ड केलेलं नाही आहे, अर्थात आपला तो ट्रेड चालू आहे. स्विंगचा विचार करता थोडक्यात काय मार्केट थोडंफार होल्ड झालेलं आहे, होल्ड राहू देत आणि 56,600च्या खाली सुद्धा मार्केट टिकलं नाही, मग 56,600च्या खाली टिकताच तुम्ही सेल करू शकता, हे लक्षात असू दे. थोडक्यात काय इनडिसिजन कॅन्डल आज डेली टाईम फ्रेमवरती झालेली आहे, तर कोणती झाली काय झाली कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की सांगू शकता. इथून थेट जा आपण कुठे, निफ्टीकडे. निफ्टीचा विचार करतात, निफ्टी काय करण्याचा प्रयत्न करते जरा व्यवस्थित बघा. बँक निफ्टी ऑन the एक साईडला आपण बघू शकतो ऑल टाईम हायला पोहोचले, निफ्टी ऑल टाईम हायच्या आसपास येऊनच आपल्याला थोडेफार विकनेस देताना एक देते, हे लक्षात असू दे. जवळपास निफ्टीचा जवळपास हाय पकडायचा म्हटला तो किती आहे, 26,200 की 300च्या आसपास आहे, हे लक्षात असू द्या. निफ्टी तिथपर्यंत गेलं होतं 25,600 700पर्यंत गेलं आणि त्याच्यानंतर आपल्याला ती निफ्टीला गळती आपल्याला बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. सो आपण काय एक्सपेक्ट करू शकतो निफ्टीसाठीचा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आपल्याला ब्रेकआउट चांगला व्यवस्थित बघायला मिळाला होता तो ब्रेकआउट कोणता म्हणू शकतो, जवळपास एक रेंज जी आहे ती रेंज आपण ही पकडू शकतो. डेलीवरती गेला तर थोडंफार स्पष्ट तुम्हाला व्यवस्थित अजून समजेल कोणती बघा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला, कोणत्या रेंजचा ब्रेकआउट बघायला मिळाला. ती रेंज आहे टोटल जर ओव्हरऑल बघायची असेल तर ही, हे लक्षात असू द्या. या रेंजचा ब्रेकआउट आपल्याला इथे बघायला मिळाला, ब्रेकआउट झाला, हा रिटेस्ट होता, रिटेस्ट होऊन परत जाण्याची जी बाहेरची ताकद आहे आपण म्हणू शकतो 25,600च्या वरती होल्ड करण्याचा बायर्सने प्रयत्न केला पण त्याच्यामध्ये काय ते सक्सेसफुल झालेलं नाही ती लेवल तोडण्यामध्ये, आणि त्याच्यानंतर सेलिंग आपल्याला बघायला एक व्यवस्थित बघायला मिळाली.
थोडक्यात काय म्हणू शकतो, डबल टॉप वरच्या दिशेने बघायला मिळालं. तर डबल टॉप म्हणजे काय ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. ठीक आहे, simple price action, simple candles market तुम्हाला इझिली सगळं इलॅबोरेट करतात, हे लक्षात असू या. थोडक्यात विस्कटून सांगण्याचा प्रयत्न करतात, गावठी भाषेत सांगायचं झालं तर काय एक्सपेक्ट करू शकतो? बाईंग 25,000च्या वरती, लक्षात घ्या 25,000ची रेंज होती ना, तो जो मगाशी मी रेंज सांगितली होती साईडवे जिथे काही दिवस खूप दिवस होतं, ती जी आपण म्हणू शकतो 25,000च्या वरती, म्हणजे जवळपास ही जी ब्लॅक लाईन आहे याच्यावरती होल्ड करण्याचं ते अस्तित्वात, म्हणजे जवळपास त्याच्यावरती होल्ड करत होतं, त्याच्या रेंजची ती रेंज ब्रेक करण्याचा प्रयत्न करत होतो मार्केट, हे लक्षात घ्या. आता काय झालं, ती लेवल ब्रेक करून परत त्याच रेंजला टेस्ट करायला लागले. लक्षात घ्या, जर 25,000ची लेवल तुटली डेफिनेटली सेल करू शकता. मग मार्केट परत 24,800 आरामात टार्गेट पकडा 100 पॉईंट. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, गॅप डाऊन ओपन झालं तर लक्षात घ्या 25,000च्या खाली होल्ड करताच पहिले रेड कॅन्डल झाली, त्या कॅन्डलचा लो तुटताच बिंदास सेल करा. आणि लक्षात घ्या पहिली कॅन्डल होऊ द्या, बनू द्या 5 मिनिटाची, मग एंटर करा, लगेच करू नका. बाईंग कुठे करू शकतो? बाईंगचा विषय म्हटला तर लक्षात घ्या तुम्हाला जर दोन प्रकारच्या बाईंग असतात, एक ॲग्रेसिव्ह, दुसरे डिफेन्सिव्ह. डिफेन्सिव्ह म्हणजे आरामात लेवल तोडते मी एंटर करतो. डिफेन्सिव्ह लेवलला इंटरडे करायचं असेल 25,200च्या वरती होल्ड करताच बाय करा. आणि थोडक्यात सांगायचं असेल ॲग्रेसिव्ह जायचं असेल तर 25,100च्या वरती होल्ड करताच बाय करा. पण 25,100 ते 25,000 या 100 पॉईंटमध्येच राहिलं मार्केट, थोडाफार वोलॅटाईल राहील, साईडवेज राहील, मग त्याच्या ठिकाणी त्या रेंजमध्ये थोडंफार हो सोडून द्या, मग थोडक्यात त्या रेंजमध्ये थोडक्यात मार्केट राहील तर साईडवेज राहू शकते, लक्षात असू द्या. ठीक आहे, समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर अजून एक जाता जाता नोट सांगून ठेवतो, जर 25,200ची लेवल बुधवारपर्यंत मार्केटने तोडली नाही तर गुरुवारी ती तोडण्यास सक्सेसफुल होऊ शकतं. परंतु जर मार्केट ह्याच रेंजमध्ये टिकायचं राहिलं तर एक्सपायरी जी आहे जवळपास 25,000 ते 25,200पर्यंत या रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते निफ्टीची. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचतील. त्या सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, हे एक विनंती आहे तुमच्याकडे. आणि सबस्क्राईब जे आहेत जास्तीत जास्त होऊ द्या, 600,000 सबस्क्रायबर आत्ता तरी करू द्या. इथे तुमची रजा घेतो, धन्यवाद.